नाट्यक्षेत्रातील आपल्या दैदिप्यमान कामगिरीनंतर आपण चित्रपट क्षेत्रात प्रवेश केला आणि सामना, जैत रे जैत, सिंहासन, एक होता विदूषक आणि उंबरठा या एकाहून एक सरस चित्रपटांचे आपण दिग्दर्शन केले. प्रखर असा सामाजिक आशय असणारे हे चित्रपट marathi चित्रपटसृष्टीच्या इतिहासात एक मैलाचे दगड ठरले. सामना या चित्रपटात आपण राजकारणातील सत आणि असत्य वृत्तीतील संघर्ष चित्रित केला. सिंहासनमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता स्पर्धेचे विदारक चित्रीकरण केले. तर उंबरठा या चित्रपटामध्ये स्त्री ज्यावेळेस आपल्या स्वयंनिर्णयाचा हक्क बजावते, त्यावेळेस तिला किती प्रकारच्या संघर्षांना तोंड द्यावे लागते याचे मोठे प्रत्ययकारी चित्रण केलेले आहे. आपला एक होता विदूषक हा चित्रपट उपरोध आणि कारुण्य यांचे दर्शन घडवते. मुक्ता हा चित्रपट राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व प्रस्थापित करतो. या चित्रपटांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आणि आपणास अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले. डॉक्टर जब्बार पटेलजी, चित्रपटाबरोबरच महाराष्ट्रातील थोर व्यक्ती व संगीत क्षेत्रातील प्रतिभावान कलाकार यांच्यावर आपण चरित्रपट व लघु माहितीपट तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील आपला चरित्रपट हा 9 भाषांमध्ये तयार करण्यात आला आणि त्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. आपला यशवंतराव चव्हाण एक वादळ हा चरित्रपटही गाजला. त्याचप्रमाणे आपण SM Joshi, Tarkatirtha Laxmanshastri Joshi, Kusumagraj, Pu La Deshpande, Pandit Kumar Gandharva आणि पंडित शिवकुमार शर्मा यांच्यावर अत्यंत उद्बोधक असे माहितीपटही तयार केले. सध्या आपण तयार करीत असलेल्या महात्मा फुले यांच्या चित्रपटाची आम्ही उत्सुकतेने वाट पाहत आहोत. माननीय डॉक्टर पटेल, नाट्य व चित्रपट क्षेत्रातील आपल्या या महनीय कार्याबद्दल 1982 साली भारत सरकारने पद्मश्री हा किताब देऊन आपला गौरव केला. maharashtra सरकारने V. Shantaram पुरस्कार देऊन आपला सन्मान केला. त्याचप्रमाणे आपणास पुण्यभूषण पुरस्कार आणि नाट्य क्षेत्रातील कार्याबद्दल विष्णुदास भावे पुरस्कार पण मिळाला. आपणास संगीत नाटक अकादमीचा सन्मानही मिळाला. आपल्या 7 चित्रपटांना राष्ट्रीय, 7 चित्रपटांना फिल्मफेअर आणि आपणास 8 maharashtra राज्य पुरस्कार देखील मिळाले आहेत. आपणास फिल्मफेअर जीवन गौरव पुरस्कार पण मिळाला आहे. आपण Sangeet Natak Akademi, National School of Drama, Film आणि टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या संस्थांच्या संचालक मंडळाचे सभासद म्हणून काम पाहिले आहे. त्याचप्रमाणे आपण पु ल देशपांडे कला अकादमीचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले. फिल्म व नाट्य क्षेत्रातील प्रवेश करण्यास उत्सुक असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण MIT संस्था पुणे येथे फिल्म आणि थिएटर स्कूलची